जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा कशा प्रकारे मार्क पडलेले आहे विद्यार्थ्यांना. इथे चेस्ट नंबर, सिरियल नंबर आणि रिटर्न मार्क दिलेले आहे. बघा, ब्याऐंशी मार्क पडलेले आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर एकोणनव्वदवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर चौऱ्याऐंशी, टॉपरला बघूया किती मार्क पडलेले आहे तर पंच्याऐंशी, त्यानंतर त्र्याऐंशी, चाळीस, शहाऐंशी, नव्वद, नव्वदवाला विद्यार्थीसुद्धा दिसतो आहे. त्यानंतर बघा पंच्याण्णव मार्क आहे. पुढे जर बघायला गेलो आपण तर चौऱ्याऐंशी, एक्क्याऐंशी, त्यानंतर एक पंच्याऐंशी, एक्क्याण्णव, अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर पुढे पाहायला गेलो आपण तर ब्याऐंशी, शहाऐंशी, त्र्याण्णव, एकोणनव्वद, शहाऐंशी, ब्याण्णव, शहाऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, ब्याऐंशी असे लागोपाठ मार्क आहे. त्यानंतर बघा त्र्याण्णव आणि इथे बघू शकता शंभरवाला विद्यार्थीसुद्धा आहे, आउट ऑफ मार्क घेणारा सुद्धा विद्यार्थी आहे, ऐंशी मार्क. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी, एकोणसत्तर, ऐंशी, शहाऐंशी. महिलांना बघूया कशा प्रकारे मार्क पडलेले आहे तर तर अडुसष्ट, पंच्याहत्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर, छत्तीस. महिलांनासुद्धा ब्याण्णव मार्क पडलेला आहे, बघू शकता एक्क्याऐंशी अशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर तर पहा या घटकाचं आठ तारखेला हे मार्क जाहीर झालेले आहे आणि चोवीस तासाच्या आत जर तुम्हाला काही आक्षेप असतील तर बघा, लेखी परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणांबाबत काही शंका हरकती असल्यास त्या संदर्भात निकाल प्रसिद्ध झाल्यापासून चोवीस तासाच्या आत उमेदवारांनी पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांच्या नावाने दोनशे रुपये शुल्कासह लोहमार्ग पोलीस मुख्यालय घाटकोपर येथे दिलेल्या वेळेत समक्ष हजर राहून लेखी निवेदन सादर करायचे आहे. चोवीस तासानंतर येणाऱ्या उमेदवाराच्या निवेदनाचा विचार केला जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे संपूर्ण मार्ग लोहमार्ग मुंबई, ज्याला जी आर पी मुंबईसुद्धा म्हणतो, तर याचे आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना इथे चांगल्या प्रकारे मार्क पडलेला आहे. तर कट ऑफवरसुद्धा परिणाम पडणार आहे इथे, कारण की इथे जागा भरपूर कमी आहे, पन्नासच्या आसपास जागा आहे वाटतं इथे. तर या घटकाचा कट ऑफ जर काढायचा असेल तर सर्वांनी कट ऑफ लोहमार्ग मुंबई म्हणून कमेंट करा. आपण जास्तीत जास्त कमेंट आले की तुम्हाला कट ऑफ काढून देणार आहे. धन्यवाद.